नमस्कार. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराडसाठी सीआयडी पथक नेमण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात खंडणी आणि संतोष देशमुख हत्येचा आरोप आहे. पुण्यातून दोन पथक पहाटेच रवाना झाली तर एक पथक सकाळी सुद्धा शोधण्यासाठी पाठवण्यात आले आहे. अशातच आज वाल्मिक कराड यांनी आज पुण्यात सीआयडीला सरेंडर केले आहे. गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराड हा फरार होता. त्याचा शोध घेण्यासाठी सर्व यंत्रणा कामाला लागली होती. विरोधकांनी देखील वाल्मिक कराडला अटक व्हावी यासाठी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यातच आज त्यासाठी सीआयडीची पथकं सज्ज झाली होती. मात्र वाल्मिक कराडनेच आज सीआयडीच्या ऑफिसमध्ये येत स्वतःला सरेंडर केले आहे. दरम्यान वाल्मिक कराडला अटक होणार हे जितेंद्र आव्हाड यांनी आधीच म्हटलं होतं. जितेंद्र आव्हाड म्हणाले की आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असे त्याच्या निकटवर्तीयांकडून समजले आहे. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुणेजवळील एका घाटात गाडीतून गोवा किंवा असे कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरींकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या गाडीसमोर आडवी गाडी टाकून त्याला अडविला आणि त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवला. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येतील. परंतु महाराष्ट्राने अशा कुठल्याही कहाण्यांवर विश्वास ठेवू नये, कारण त्याला पकडायचा असता तर त्याला कधीच पकडला असता. तो शानमध्ये कडक कपडे घालून पुण्यातील किंवा महाराष्ट्रातील कुठल्यातरी पोलीस ठाण्यात येईल, पण त्याला रंग मात्र शौर्याचा देऊन त्याला कसा फरफटत आणला अशा बातम्या लावायला सुरुवात केली जाईल. मला या सरकारला एवढेच सांगायचे आहे, जो बूंद से गई हो हौद से नहीं आती. अजूनही त्याला 302चा आरोपी का करत नाही, त्याला मोक्का कधी लावणार याचे उत्तर मिळाले नाही, असे यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.